MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सन्माननीय अक्कलकोट विधानसभेचे पाणीदार आमदार माननीय श्री सचिनदादा कल्याणशेट्टी यांनी शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करून सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना अतिवृष्टीमुळे दहा अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सलग दोन दिवस मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने नदी, नाला, ओढा व तलाव भरून वाहत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे सोयाबीन, तुरी, उडीद, मूग, कांदा व फळबाग इतर भाजीपाला पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. भरपाई त्वरित पंचनामे करून मदत देण्यात यावी असे आमदार साहेबांनी पत्राद्वारे कळवले आहे. ही माहिती MAHARASHTRA POLICE TIMES प्रतिनिधी गणेश काकडे यांनी दिली आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.